जनावरांचे तर सगळे कामं झालेत, एक दोन गायांच्या रस्त्या खराब झाल्यात, तर रस्सी बनवायची. तर ही बोरखडे, तर ह्याच्यात एका साईडला ही रस्सी लावायची, एका साईडला गाईला बांधायला. आणि हे गोल फिरतं नाहीत ना, हे ना असं रोटेट करता येतं, त्याच्यामुळं ग-, दावं खराब होत नाही, गाईला फास वगैरे लागत नाही जनावरांना. तर हे असं रोटेट करतं, त्याच्यामुळे दावं पण खराब होत नाही. जर हे, हे न वापरता जर बांधलं गाईला तर गाय गोल फिरल्यावर दावं खराब होतं. त्याच्यामुळे हे मला ह्या रस्सीत पॅक करायचं आहे, तर ते मी पॅक करून घेतो व्यवस्थित. तर ही दोरी मी टाईट केली ह्याच्यात. तर हे मधलं जे आहे लोखंडाचं, तर त्याला बोरखडी म्हणतात. तर हे दो दोरी मी ह्याच्यात टाईट केली आहे थोडी उकलून. तर हे आता वरचा पार्ट जरी बोरखडीचा गोल फिरला ना तरी खालचा गोल फिरत नाही. हे वरचं जे दाव आहे ना हे गायला बांधायचे वेसनी मोरकेला, आणि मध्ये असं वरचं दाव जरी रोटेट झालं तरी खालचं रोटेट होत नाही, त्याच्यामुळे हे असं करावं लागतं ह्याला. तर माझ्याकडे दुसरी पण बोरखडी ही, तर हिला पण मी करून घेतो असंच. तर हे ना असं करायचं, मी बोरखडी ह्याच्यात लावली. नंतर हे सगळं उकलायचं दावा एका साईडचा जो छोटा पार्ट आहे हा सेपरेट सेपरेट करायचा, तीन दोऱ्यात ना तर सेपरेट करायच्या. नंतर ह्याच्यात अटॅच करायच्या, मध्ये मध्ये लावायच्या, जी लांब दोरी आहे ना त्याच्यात मध्ये मध्ये लावायच्या. तर ते मी आता लावून घेतो, म्हणजे हे दोन्ही कनेक्ट होतं आणि ही रस्सी तयार होते. तर हे झालं बसून असं बोरखडी. तर आता मी ह्याच्या डिटेल व्हिडिओ पण बनवणार आहे, म्हणजे दुसऱ्या कोणाला जर शिकायचं असेल ना तर शिकतील. तर हे दोन्ही दोऱ्यांची एक रस्सी गेली तरी किती पण ओढ बसला तरी निघत नाही. ह्याला जस्ट हे जे आहे ना साईडला, तर हे पोळून घ्यायचं, थोडंसं पोळवायचं आणि बास बस. तर सेपरेट व्हिडिओ मी ह्यासाठी बनवणार आहे की जर कोणाला शिकायचं असेल ना तर शिकून घेतील असं. हे गाठ देऊन पण बनवता येतं, म्हणजे सिंपल गाठ देऊन पण, पण गाठचं कसं मध्येच गाठ वाटते आणि जड वाटतं थोडंसं, त्याच्यामुळे मी असं केलं आहे. तर या दाव्याचं मी एंडला जे होतं ते पोळून घेतलं आहे, म्हणजे दावा उकलू नये. हे जे तीन पार्ट आहेत ना याचे, तर हे सेपरेट सेपरेट होऊ नयेत म्हणून इथं एंडला पोळून घेतलं आहे थोडंसं आणि त्याला चिटकून टाकलं आहे पकडून. तर गाय ह्या काळ्या गायला लावलं हे दावं, तर तिचे पहिलं जे दाव होतं ते असं खराब झालं होतं, त्याच्यामुळे नवीन तयार करून हिला लावले. तर हे जुनं मी सोडून काढतो. आणखीन एक दोन दावे तयार करायचे. किलीचं वृंदाचं पण तुटलेलं आहे, तर मी तसंच गाठ देऊन जोडलं होतं, तर त्यांना पण चांगले दावे करावे लागतील. पण आता रिकामा वेळ भेटल्यावरच त्यांना पण चांगले दावे करणार आहे. ह्यांना सकाळी वरण्याची कुट्टी खाली टाकली होती, तर थोडी कुट्टी इकडे शिल्लक पण आहे, पण हे सारखी वर येणं त्याच्यामुळे पोटभर खात नाहीत.
दोघांना एकत्र एकत्र खायला ठेवले ना तर मग छोटं पिल्लू खायला शिकतं त्या पाटीत, त्याचं बघून जास्त खातं. इकडं ठेवलं तर थोडं खातं, पण मोठ्या वासराचं बघून जास्त खातं. हम्म. गायांना पाण्यावर आणले. इकडं शुभश्री, इकडं वृंदा आहे. मोत्याला रिकामा सोडले तर काय पण घेऊन उचलतोय, काय पण घेऊन खेळतोय. आता दुसरी वस्तू नेणार हा तो इथून, चप्पल वगैरे काहीतरी घेऊन जाणार. माझा आवाज ऐकून इकडं आलाय तो, काहीतरी शोधतोय न्यायला. हम्म. मी तरी म्हटलं आवाज कसं काय येत नाही याचा भोक भोकलेला, काहीतरी शोधतोय तो न्यायला. आला इकडं. ए <laughs> मला तर आवडतच नाही त्यांनी कशाला पण झटलेलं, त्याच्यामुळे मी त्याला बांधून ठेवतो. ए मोते मोते पळ पळ तिकडं तिकडं पळ. चला तर मी जेवण करतो, परत मला दुपारून थोडं जनावरांचे काम वगैरे करायचे. ते असंच हा जग पण तिकडं नेऊन ठेवणार, परत दुसरी वस्तू न्यायला येणार इकडं. आला म्हणजे आई आता तहान लागली किंवा मनासारखं खायला नसेल किंवा इथून कुठं जायचं असेल तर सर्जा असं गव्हाणीत उभा राहतो. चल उतर खाली, उतर सर्जा उतर. आणि तो लांबून बांधण्यात पण आला. इकडची जी दोरी होती ना येल्लो कलरची, तर ही थोडी लांब झाली. दोरी चेंज केली त्याच्यामुळे ही लांब झाली. जर कमी असेल तरी नाही उभा राहत. चल उतर सर्जा, उतर ना, थोडा पण भेट नाही, उतर. मी आता बैलांना घेऊन जातो कडबा आणायला. आज स्टॅलिन बऱ्याच दिवसांनी तिच्या जागेवर आली.
तर तिला पण खाली पाला पाचोळा होता ना, तो तिला खाली टाकलाय खायला, तिला आणि ह्या बगरीला. चिमण्याचं पण खाऊन झालंय, तो खात नाही, ड्रममध्ये खायला आहे तरी पण. आता आपल्याकडे खायला फक्त ज्वारीच आहे, त्याच्यामुळे दोन टाईम ज्वारी टाकली. कंटाळता जव जनावरे ज्वारीला, पण काय दुसरं ऑप्शन पण नाही त्यांच्याकडे खायला, त्याच्यामुळे कंटाळत कंटाळत खातात कसं तरी. असंच टाइमपास. शिवश्री कसं खाली बघतीये, खिलरी साईडला बघते, तसंच टाइमपास करून खातात. राणी कसं हात लावला तरी पण खायचं बंद केलं, इकडं माझ्याकडे बघते. तर असं टाइमपासमध्ये खातात. आणि चांगलं जर खायला असेल तर त्यांना इकडं माणूस आलेला तरी बघायला सुद्धा वेळ नसतो चांगलं खायला असल्यावर. कडव्या शेतात आलो होतो बैलगाडी घेऊन, बैलगाडीत कडबा भरलेला आहे. तर कडबा आता या दोन तीन दिवसात या शेतातला चालू केला, आपल्या आंब्या शेतातला संपल्यापासून. म्हणजे एक गाडी थोडासा राहिला आंब्या शेतात, पण तो हुरड्याचा आत्ताच नाही आणायचा. तर त्या बांधापासून मी सुरुवात केली दोन तीन दिवसात, तर तिथपर्यंत कडब्याची लाईन भरत मी अर्ध्या शेतात इथवर आलोय. रोज जनावरांना एवढा कडबा लागतोय. तर मी तर म्हणतो ह्या महिन्यातच हे शेतातला कडबा संपून जाईल. खायला इतकं लागतंय जनावरांना की एवढी एक बैलगाडी एका टायमाला लागते. तर ह्या शेतातला कडबा तर मध्ये संपून जाईल आणि परत तळ्याकडचा कडबा पण लवकर संपून जाईल.
एप्रिल.
जनावर एक दोन विकावंच लागतील, पाऊस नाही जनावरांना खायला भरपूर लागते. तर एक दोन जनावर तरी उन्हाळ्यात कमी करावं लागतील, कारण खायची फारच अडचण येणार आहे आपल्याला. तर जनावरं पण भरपूर आहेत, कडबा पण संपत चाललाय, त्याच्यामुळे जनावरांच्या खायची लय अडचण आहे. चला तर कडब्याला मी पॅक करून घेतो आणि घरी नेऊन ठेवतो. आज मी लवकर चालू आहे, कारण की बैल घरी खातच नव्हते, तर म्हटलं उशीर यायचं तर आपण थोडंसं लवकर येऊ. त्याच्यामुळे आता ही लाईन अर्ध्यात आली. परत आज मी ह्या लाईनचे पण इथले दोन पाचुंदे घेतलेत बैलगाडीत. हा पा पाचोळा दिसतोय ना, इथला एक आणि इथला पाठीमागचा एक, दोन पाचुंदे घेतलेत. तर रोज एवढं खायला म्हणलं लयच खायला लागतं जनावरांना. दरवर्षी कसं उन्हाळ्यात पाणी असतं ना, तर त्याच्यामुळे नेपियर वगैरे खायला असतो, घास गवत, त्याच्यामुळे कडबा एवढा लागत नाही. पण यावर्षी हिरवं काय नाही ना उन्हाळ्यात, तर कडबा सगळा उन्हाळ्यातच संपून जातोय. संपून जातोय म्हणजे लवकरच संपतोय. नंतर पण पंचायत येते जनावरांना काय खायला ठेवायचं ते. चिमण्या चालतोय पण चाकाला दावा बांधले, त्याच्यामुळे बरोबर थांबला तो. इथं मी चाकाला दावा बांधले ना त्याचा, त्याच्यामुळे लगेच थोडासा चालला आणि थांबला. तर आता कडब्याला पॅक करतो आणि घरी घेऊन जातो कडबा. कुट्टी पण लवकरच करून ठेवतो.
बैलांना पाण्यावर आणले, चिमण्याला काही तहान नाही. सर्जा भरपूर पाणी पितोय, त्याला तहान लागली होती म्हणूनच तो गव्हाणीत थांबला होता. चिमण्याला तहान नाही, तो इकडं तिकडंच फिरतोय. आता आम्ही कुट्टी करून घेतोय. पप्पा तिकडून कुट्टीमध्ये कडवा लावतायत आणि मी इथला खाली पडलेला असा दाताळीने इकडं साईडला करून ठेवतोय. दोघ जण कुट्टी करायला असल्यावर कुट्टी लवकर होते आणि मी एकटा असलो ना मला उशीर लागतो. मग कस पप्पा आता तिकडून लावतायत, मी कुट्टीकडे ढकलतोय. मी एकटा असेल ना तर तिकडून लावायचं, परत इथं कुट्टी जास्त साचली ना तर मग परत एकट्याने तिकडे येऊन अशी ओढून घ्यायची बाजूला, त्याच्यामुळे एकट्याला जास्त वेळ लागतो. उतर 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 खाली, हट पलीकड हट. लयच परेशान करून ठेवला सारखं गव्हाणी तर हट पलीकड. पाणी पित आहे, त्याला पाणी दाखवायला उशीर झाला. सगळे मोठे जनावर झाले पण हे वासर राहिले होते. तर किती तहान लागली त्याला उन्हात पळून. झालं त्याचं पाणी पिऊन.